नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई स्वयंमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली धर्मादाय आयुक्ताची बॅच आहे. तुम्ही जर सिरियसली प्रिपरेशन करणार असाल, ह्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही ही बॅच कन्सिडर करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सगळं मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता, जी एस आणि पी I Q अनालिसिससुद्धा. त्यानंतर तुमचं जे नोट्स आहेत, नोट्स पण पी डी एफ आणि नोट्स मिळवले जातील, करंटसुद्धा घेतलं जाईल आणि टेस्ट सिरीज आणि सगळ्या प्रकारची तुमची प्रिपरेशन या एक्झामसाठी इथून केली जाईल. जर तुम्हाला ही ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता जर तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर. आणि काही पण डाऊट आला तर this number you can contact this number, okay. त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी यामध्ये सायन्स घेणार आहे, जे केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी आणि पर्यावरणाशी रिलेटेड जे काही क्वेश्चन येतात त्याचं मी ॲनालिसिस केलं आहे. आणि त्या रिलेटेड आज आपण सोपे प्रश्न घेणार आहोत, पण जसं जसं पुढे जाऊ आपण तसं डिफिकल्ट क्वेश्चनसुद्धा घेणार आहोत सायन्सशी रिलेटेड, सायन्समध्ये जे क्वेश्चन विचारले जातात. चला बघूया आपला आजचा टॉपिक. आज मी क्वेश्चन्स घेतले आहे. Okay, then which metal is used in making electric wire? चला गेस करा कुठलं मेटल इलेक्ट्रिक वायरच्या यूज, इलेक्ट्रिक वायरसाठी कोणतं मेटल यूज केलं जातं? गेस करा. एक्झाममध्ये जास्त टाईम मिळत नाही, लवकर लवकर गेस करा. आपल्याला लवकर फास्टमध्ये आन्सर काढण्याची प्रॅक्टिस करायची आहे. तर कुठले यूज केलं जातं? येस, कॉपर यूज केलं जातं. कोणतं? कॉपर. कॉपर का? कारण इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जी विद्युत वाहकता आहे ती तांब्याची उत्कृष्ट आहे. लोखंड कसं, लोखंड म्हणजे आयर्न, आयर्न काय होतं? गंजतं, लोखंड गंजतं. आणि ॲल्युमिनियम सुद्धा यूज केलं जातं, पण ॲल्युमिनियम कसं हलकं आहे आणि ॲल्युमिनियम दूरवरचं जो हे असतं, दूरवर इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी करायची असेल म्हणजे दूरवर आपल्याला आपली जी इलेक्ट्रिसिटी ती वाहून न्यायची असेल तर आपण ॲल्युमिनियमचा यूज करतो. आणि ॲल्युमिनियम तसं पण कॉपरपेक्षा कमी कंडक्टिव्ह आहे, कमी कंडक्टिव्ह आहे म्हणजे त्याची विद्युत वाहकता ॲल्युमिनियमची कॉपरपेक्षा कमी आहे आणि कमकुवत सुद्धा, कमकुवत आहे थोडं ॲल्युमिनियम. आणि हां, आपण सिल्वर आणि गोल्डसुद्धा यूज करतो. सिल्वर पण चांगलं आहे, हे होत नाही, गंजत नाही वगैरे, आणि गोल्डसुद्धा उत्कृष्ट आहे, गंजत नाही. बट आपण काय यूज करत नाही? येस, ऑफकोर्स, का? कारण ते कॉस्टली आहे, खूप खूप महाग पडतं. पण तरी पण काही काही सर सर्किट्समध्ये जे इन्स्ट्रुमेंट्स असतात जे खूप हाय लेवलचे असतात त्याच्यामध्ये गोल्ड आणि सिल्वरसुद्धा यूज केलं जातं.
Then next question, the chemical formula of water is. एकदम इझी क्वेश्चन आहे, लवकर सांगा. केमिकल फॉर्म्युला लवकर गेस करा, कुठलं कुठलं आहे? Yes, H two O. H two O वॉटरचा chemical formula आहे. कार्बन डायऑक्साईडचा C O two, O two कशाचा आहे? ऑक्सिजनचा, आणि H C L hydrochloric acid आहे. एच सी एल एक क्वेश्चन आला होता की एच सी एलचा जे ह्युमन बॉडी आहे त्याच्यामध्ये ह्युमन बॉडीच्या स्टमकमध्ये कुठला ॲसिड सापडतं, असं क्वेश्चन आला होता. तर हायड्रोक्लोरिक ॲसिड आपल्याला वाटतं हाय कॉन्सन्ट्रेशनचं ॲसिड आहे तर स्टमकमध्ये सापडत असेल की नाही, तर एस एच सी एल हे आपल्या स्टमकमध्ये प्रेझेंट असतं. Next question, the hardest natural substance is. नैसर्गिकरित्या सर्वात कठीण पदार्थ कोणता? नैसर्गिकरित्या सर्वात कठीण कुठला आहे? डायमंड आहे मित्रांनो. कुठला? डायमंड सर्वात कठीण. डायमंड काय आहे? हे कार्बनचा ॲलोट्रॉप आहे. जसं फुलरन्स आहे, फुलरन्स आहे, डायमंड आहे आणि ग्रॅफाईट आहे. हे तीन काय आहे याचे कार्बनचे ॲलोट्रॉप्स आहेत. ॲलोट्रॉप म्हणजे रूप आहेत, कार्बनचे तीन रूप आहेत. The planet known as the red planet is. लाल ग्रह म्हणून कोणता ग्रह ओळखला जातो? कुठला ग्रह ओळखला जातो लाल ग्रह म्हणून? यस मित्रांनो, मंगळ हा ग्रह, मंगळ लाल ग्रह म्हणून ओळखला जातो. का? कारण त्याच्या पृष्ठभागावर लोह ऑक्साईडचे लोह लोह ऑक्साईडचे प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे लोह ऑक्साईड असल्यामुळे त्याचा कसा कलर लाल दिसतो तो आपल्याला, म्हणून तो लाल ग्रह म्हणून कोणाला? मंगळ. आणि मंगळ कितवा ग्रह आहे? चौथा ग्रह आहे आपला सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. The gas used in photo photosynthesis is. प्रकाश संश्लेषणात वापरला जाणारा वायू कोणता? कोणता आहे प्रकाश संश्लेषणमध्ये यूज केला जाणारा? Yes, carbon dioxide. Of course carbon dioxide plant use करतात फोटोसिंथेसिस प्रक्रिया. फोटोसिंथेसिस काय आहे? ही अन्न बनवण्याची वनस्पतींची प्रक्रिया आहे. वनस्पती या प्रोसेसद्वारे अन्न तयार करतात. सनलाईट घेतात, झाडांच्या पानांमध्ये क्लोरोफिल असतं, ते क्लोरोफिलद्वारे ते फोटोसिंथेसिस सनलाईटद्वारे ते अन्न तयार करतात. आणि कोणता वायू वापरतात? कार्बन डायऑक्साईड वापरतात.
Which vitamin is produced in the skin by sunlight? Sunlight, त्वचेवर सूर्यप्रकाशामुळे कोणते जीवनसत्व तयार होते? सूर्यप्रकाशामुळे कुठले जीवनसत्व तयार? जीवनसत्वावर कुठल्याही एक्झाममध्ये घ्या तुम्ही, क्वेश्चन विचारले जातात जीवनसत्व की कोणते आहेत, किती आहेत, त्यांचं नाव काय आहे, ते पाठ पाहिजे. त्यानंतर व्हिटॅमिन ए, याचं उत्तर काय आहे? Vitamin D. Vitamin D हे स्किनमध्ये प्रोड्यूस केलं जातं. कसं? तर सनलाईट सनलाईटद्वारे स्किनमध्ये प्रोड्यूस केलं जातं. याचं नाव काय आहे पूर्ण? कॅल्सी कॅल्सिफेरॉल कॅल्सिफेरॉल म्हणून याला ओळखलं जातं. त्यानंतर व्हिटॅमिन ए रेटिनॉल आहे. व्हिटॅमिन व्हिटॅमिन ए रेटिनॉल आहे, डोळ्यांसाठी असतं हे. त्यानंतर व्हिटॅमिन बी, बीच्या बीचं बी वनपासून बी ट्वेल्वपर्यंत व्हिटॅमिन, त्याचे वेगवेगळे काम आहे आणि वेगवेगळे त्यांचं नावसुद्धा आहे. बी वनचं काय, बी थ्रीचं काय वगैरे असं. त्यानंतर which organ purifies blood in the human body? मानवी शरीरात रक्त शुद्ध करणारं अवयव कोणतं? कोणतं आहे मित्रांनो रक्त शुद्ध करणारा अवयव? हार्ट आहे का? नो, हार्ट नाही आहे, किडनी आहे. किडनी रक्त शुद्ध करते. किडनीमध्ये नेफ्रॉन्स असतात, नेफ्रॉन द्वारे रक्त शुद्ध केलं जातं. आणि हार्ट काय करतं? हार्ट हे पंपिंगचं काम करतं. हार्ट बॉडीकडून डिऑक्सिजनेटेड म्हणजे जे ऑक्सिजन नसलेलं ब्लड घेतं आणि ऑक्सिजनयुक्त ब्लड पूर्ण बॉडीला पोहोचतं पोहोचवतं, म्हणजे पंपिंगचं काम करतं हार्ट. आणि शुद्धीकरणाचं काम कोण करतं? किडनी करतं. Next question, which part of the plant makes food? प्लांटचा, वनस्पतीचा असला कोणता भाग आहे ज्या जे काय करतं? अन्न तयार करतं. कोणता भाग आहे जे ज्याद्वारे अन्न तयार केले जाते? यस, कोणता आहे? मी अगोदर सांगितलं तुम्हाला एक्सप्लेनेशनमध्ये की लीफ आहे. लीफ का आहे? कारण लीफमध्ये क्लोरोफिल असतं आणि क्लोरोफिल क्लोरोफिलद्वारे फोटोसिंथेसिसद्वारे प्लांट्समध्ये अन्न तयार केलं जातं. Next question, which device converts electrical energy into sound? विद्युत ऊर्जेचे ध्वनीमध्ये रूपांतर करणारं उपकरण कोणतं? विद्युत which device convert electrical to sound? कोणतं साऊंडमध्ये रूपांतर करणारं? तर येस, ऑफकोर्स स्पीकर. स्पीकरद्वारे इलेक्ट्रिकल एनर्जी इंटू साऊंडमध्ये रूपांतर केलं जातं. त्यानंतर next question, Which gas is essential for respiration? श्वसनासाठी कोणता वायू आवश्यक आहे? तर श्वसनासाठी आवश्यक आहे ऑफकोर्स ऑक्सिजन आणि प्लांट्समध्ये कार्बन डायऑक्साईड. इझी क्वेश्चन होता हा. Which instrument measures temperature? तापमान मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? गेस करा लवकर लवकर. तापमान मोजण्यासाठी काय वापरलं जातं? थर्मोमीटर. बॅरोमीटर कशासाठी आहे मग? बॅरोमीटर हा दाब, वायूचा दाब मोजला जातो बॅरोमीटरद्वारे. त्यानंतर आर्द्रता, ह्युमिडिटी जे आहे ते हायग्रोमीटर म्हणतात. हे क्वेश्चन येऊन गेला, हायग्रोमीटर आर्द्रता मापक आहे. आणि ॲमीमीटर काय आहे? विद्युत प्रवाहाचा मापक आहे. विद्युत प्रवाह मापक ॲमीमीटर, हायग्रोमीटर आर्द्रता, थर्मोमीटर तापमान आणि बॅरोमीटर वायूचा दाब. Next question, boiling point of water is. वॉटरचा boiling point काय आहे? Yes, hundred degree Celsius boiling आहे. आणि फ्रीजिंग पॉईंट काय आहे? फ्रीजिंग पॉईंट तसं तर चार डिग्री सेल्सिअसलाच वॉटर फ्रीज झाला असं कन्सिडर केलं जातं, बट असं मानतात की सगळेजण असं मानतात की झिरो डिग्री सेल्सिअस आहे, पण चार डिग्री सेल्सिअसला वॉटर पूर्णपणे फ्रीज होऊन जातं. पण उत्तर एक्झाममध्ये जर विचारलं तर फ्रीजिंग पॉईंट काय? झिरो डिग्री सेल्सिअस. बॉइलिंग काय? शंभर degree Celsius. Next question, which is the smallest unit of life life जीवनातील सर्वात लहान एकक कोणता आहे? सर्वात लहान एकक कोणता आहे? सेल, ऑफकोर्स. सगळ्यात लहान काय आहे? सेल. मग सेलपासून टिश्यू बनते, टिश्यूपासून ऑर्गन बनतं आणि ऑर्गनपासून ऑर्गन सिस्टीम. सेल, पेशी काय आहे? आपलं सर्वात लहान घटक आहे. सेल टॉपिकवर कुठ एक्झाममध्ये भरपूर प्रश्न विचारतात. सेलच्या ज्या थेअरीज आहेत, रॉबर्ट हुकची काय थेअरी आहे वगैरे वगैरे. तर सेल टॉपिक महत्त्वाचा आहे सायन्समध्ये. Which is the renewable source of energy? Renewable म्हणजे जे नैसर्गिकरित्या जी कधी संपतच नाही अशी रिन्युएबल. पुनर् पुनर्नवीनीकरणीय ऊर्जा स्रोत कोणता? रिन्युएबल सोर्स कोणता आहे? कुठला मग संपत नाही? लगेच लॉजिकनी कळतं आपल्याला. कोल संपून जाऊ शकतं, पेट्रोल जाऊ शकतं. सोलार एनर्जी, सूर्य जाणार आहे का? सोलार एनर्जी तर ऑफकोर्स नेहमीच राहणार आहे. त्यामुळे सोलार एनर्जी काय रिन्युएबल सोर्स आहे, पुनर्नवीनीकरणीय ऊर्जा स्रोत आहे. Next question, the largest organ in human body. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? अवयव कोणता विचारले, व्यवस्थित क्वेश्चन माझा.
कोणता आहे? येस येस ऑफकोर्स त्वचा. त्वचा आहे. त्वचा काय आहे? The largest organ in human body. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव. आपल्या पूर्ण बॉडीला त्वचाने कव्हर केलेला आहे, त्याच्यामुळे त्वचा सर्वात मोठा ऑर्गन आहे बॉडीचा. बऱ्याच जणांना वाटतं त्वचा ऑर्गन आहे का? आहे, ऑर्गन आहे. आणि लिव्हर, लिव्हर काय आहे? ग्लँड आहे, ला आहे, पण कोण कुठली ग्लँड आहे? लार्जेस्ट ग्लँड आहे बॉडीमधली. कुठली? Liver. Bile juice, bile juice secrete करते, bile juice liver. Next question, the study of stars and planet is called. ताऱ्यांचा आणि ग्रहांचा अभ्यास याला काय म्हणतात? ताऱ्यांचा आणि ग्रहांचा अभ्यास याला काय म्हणतात? ॲस्ट्रोनॉमी. ॲस्ट्रोनॉमी म्हणतात. सोपा प्रश्न होता हा. बायोलॉजी काय मग? बायोलॉजीमध्ये प्लांट, ॲनिमल यांचा अभ्यास केला जातो. जिओलॉजी आणि physics. Easy question. Chemical symbol of iron. आयर्नचं chemical symbol काय आहे? येस, हे बाकीचे केमिकल सिम्बॉल आहेत का? हे केमिकल सिम्बॉलच नाही आहेत हे. एफ ई, एफ ई काय आहे? आयर्नचा केमिकल सिम्बॉल आहे. त्यानंतर the sun is a, सूर्य काय आहे? सूर्य प्लॅनेट आहे, तारा आहे, सॅटेलाइट आहे की ॲस्टेरॉइड आहे? काय आहे सूर्य? येस येस, सूर्य हा एक तारा आहे. सूर्य एक हा काय आहे? तारा आहे. The process of changing water into vapour is. पाणी वाफेत बदलण्याची प्रक्रिया काय आहे? पाण्याचं वाफेत रूपांतर काय आहे? येस येस, इव्हॅपोरेशन. पाण्याचं वाफेत रूपांतर काय आहे? इव्हॅपोरेशन. पाण्याचं रूपांतर, त्याला बाष्पी बाष्पीकरण किंवा बाष्पीभवन असं पण म्हटलं जातं, इव्हॅपोरेशन. सब्लिमेशन काय आहे? सब्लिमेशन, सब्लिमेशन म्हणजे जे आपले नॅप्थॅलिन बॉल्स त्या गोळ्या असतात, आपण ठेवतो कपाटामध्ये कुठे पण स्मेल चांगलं येण्यासाठी, तर ते सब्लिमेशन काय होतं? सॉलिड असतं ते. सॉलिड, सॉलिडचं रूपांतर, सॉलिड म्हणजे स्थायू, स्थायूचं रूपांतर कशात होतं? डायरेक्ट वायूमध्ये होतं. स्थायूचं वायूमध्ये रूपांतर होतं, त्याला काय म्हणतात? सब्लिमेशन म्हणतात. आणि कंडेन्सेशन काय आहे? वायूचं द्रव्यामध्ये, वायूचं रूपांतर द्रव्यामध्ये काय? कंडेन्सेशन.
Next question, which blood group is universal donor? Universal donor कोणत्या ब्लड ग्रुपला ओळखलं जातं? युनिव्हर्सल डोनर, सर्वांना रक्त देऊ शकणारा रक्तगट कोणता? कोणता आहे जे सर्वांनाच त्याचं रक्त चालतं किंवा कोणता आहे ते? O negative. O negative हा ब्लड ग्रुप आहे ज्याचं सगळ्यांना युनिव्हर्सल डोनर आहे. आणि युनिव्हर्सल ॲक्सेप्टर, ज्याला कुठल्याही प्रकारचं रक्त चालतं असं कोण आहे? A B plus. हे काय युनिव्हर्सल युनि युनिव्हर्सल ॲक्सेप्टर म्हणतात त्याला, आणि याला काय म्हणतात? Universal universal donor, universal donor. पुढचा क्वेश्चन बघूया. I think twenty question झालेले आहे. येस, ट्वेंटी क्वेश्चन झाले. अशा प्रकारे आपण क्वेश्चन बघणार आहोत मित्रांनो. आज आपण इझी इझी क्वेश्चन घेतले आहे. नेक्स्ट लेक्चरपासून आपण जे काही एक्झाममध्ये आतापर्यंत विचारलेले आहेत त्याचं अनालिसिस करून जे काही महत्त्वाचे क्वेश्चन आहे सायन्सशी रिलेटेड ते बघणार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.